नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे.
सोन्याचा दर ग्राहकांना चिंतेत टाकणार. सोन्याच्या भावात घेतली मोठी झेप. दहा ग्रॅमचा आजचा भाव काय, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, सर्व बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भेटले, तर सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागली आहे. अशातच आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज सोमवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झालेला पाहायला मिळाला. तरच सोन्याच्या दरात वाढ झाली आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील लेटेस्ट दर काय आहे ते बघूया. मित्रांनो, बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख तीस हजार चारशे ऐंशी, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख एकोणीस हजार सहाशे सात रुपये, तर एक किलो चांदीचा दर एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे सत्तर रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अठराशे चोवीस रुपये इतका आहे. उपादान शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या चांदीचे दर बदलतात. मित्रांनो, तुम्हाला कधी सोन्या चांदीचे दर जाणून घेण्यासाठी तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चव्वेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला दोन टाईमचे सोन्या चांदीचे दर कळतील. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर कमी जास्त होऊ शकतात. मुंबई, pune, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाण्यामध्ये आज सोन्याचा दर चोवीस कॅरेट एक लाख तीस हजार चारशे बावन्न रुपये इतका आहे. त्याप्रमाणे चांदीचा एक किलोचा दर एक लाख बत्तीस हजार रुपयाच्या वर गेलेला पाहायला मिळाला आहे. तज्ज्ञांच्या मते लग्न सराईच्या काळात सोन्या चांदी अजून वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सोन्या चांदीचे दर वाढतील, त्यामुळे सोने घेणे आता परवडेल. त्यासाठी तुम्ही सोने घेणे ही योग्य ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ असा आवडला असेल आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.